सिद्धेश्वर एक्सप्रेसमधून प्रवास करताना मुंबईच्या व्यापाऱ्यांची तब्बल साडेपाच कोटी रुपयांच्या साडेचार किलो असलेली बॅग चोरट्यांनी लुटली होती. गत महिन्यात सहा डिसेंबर रोजी घडलेल्या चोरीचा मुंबई रेल्वे क्राईम ब्रांचनं शनिवारी तीन जानेवारी बारलोणी येथे छापा टाकून पर्दाफाश केलाय. मुख्य आरोपीला अटक करण्यात आली असून अन्य दोघे पळून जाण्यात यशस्वी झालेत. अटक केलेल्यांमध्ये फुलचंद छगन गुंजाळ, राहणार बारलोणी, तालुका माढा याचा समावेश आहे. या प्रकरणामध्ये धनराज साहेबराव गुंजाळ, दिलीप साहेबराव गुंजाळ, हिरा शंकर गुंजाळ, लाल्या शंकर गुंजाळ व वडशिंगे, तालुका माढा येथील सागर डिकोळे, विकास डिकोळे, पुणेकर डिकोळे यांनी संगनमतानं ही चोरी केल्याचं निष्पन्न झालंय. या कारवाईत बारलोणी येथील हिरा आणि लाल्या गुंजाळ पळून गेले. कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्यायसंहिता बी एन एस कलम तीनशे पाच सी अंतर्गत गुन्हा नोंद आहे. फिर्यादी अभयकुमार मदनलाल जैन, वयवर्ष बावन्न, व्यवसाय सराफी व्यावसायिक, राहणार गोरेगाव, मुंबई यांनी फिर्याद दिली होती. त्या अनुषंगानं रेल्वे क्राईम ब्रांचकडून या चोरीचा पर्दाफाश करण्यात आलाय. यावेळी पथकाकडून पोलीस गाड्या न वापरता काहींनी टिप्परमध्ये जाऊन ही कारवाई केली आहे. सराफ असणारे फिर्यादी अभयकुमार जैन यांच्या मुलीसह चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर येथे येऊन सोन्याचा व्यवसाय करून सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिद्धेश्वर एक्सप्रेसने ते गोरेगावकडे सिद्धेश्वर एक्सप्रेसमधून परत जाताना स्लीपर कोचमध्ये झोपले होते. अज्ञात चोरट्यांनी त्यांची बॅग लंपास करून त्यातील साडेचार किलो वजनाचे सोन्याचे दागिने, किंमत अंदाजे साडेपाच कोटी रुपये चोरून नेले होते. या गुन्ह्याचा तपास मुंबई पोलीस क्राईम ब्रांचकडून करण्यात येत होता. तपासात चोरटे बारलोणी, तालुका माढा येथील असल्याचं निष्पन्न झाल्यानं शनिवारी त्यांच्या घरावर छापा टाकून ही कारवाई करण्यात आली. ही कारवाई मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्त एम कलासागर व सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक अंजना कृष्णा व्ही एस यांच्या नेतृत्वात रेल्वे क्राईम ब्रांचनं पोलीस निरीक्षक खेडकर, केंद्रे, कांदे, शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सातपुते, सुळे यांच्यासह सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप व पथकानं केली आहे.